Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड हिंसाचार घटनेतील आरोपींना कडक शासन व्हावे तसेच पीडितांना संपूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सव्वीस जुलै रोजी बुलढाणा जिल्हा जमियत उलमा ए हिंदच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड किल्ल्याजवळील गजापूरमध्ये संतप्त जमावानं मुस्लिम वस्तीवर भ्याड हल्ला केला. मस्जिद, दरगाह, घर, दुकानं आणि वाहनांची तोडफोड केली. भर पावसात झालेल्या या हल्ल्यामुळे मुस्लिम महिला आणि लहान मुलांना आपला जीव वाचवण्यासाठी बाहेर पळावं लागलं. हल्लेखोरांनी घर आणि दुकानातील साहित्यांचं पूर्णपणे तोडफोड केली आहे. यात कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेमुळे गजापूर येथील मुस्लिम समाज भीतीच्या वातावरणात जगतोय. पीडितांना शासनाने शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. या घटनेला जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात अपयशी ठरलेल्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा तसेच जातीयवादी हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जमियत उलमा ए हिंदचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष हाफिज शेख खलील उल्लाह यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाभरातून आलेले पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज हम यहाँ पर कलेक्टर ऑफिस में इसलिए आए हैं कि विशालगढ़ के अंदर जो मस्जिद के ऊपर आतंकवादियों ने हमला किया और नाजायज़ तरीके से वहाँ पर कुरान शरीफ की बेहुरमती की और जानमाज़ों को भी जलाया, कुरान शरीफ को जलाया, मस्जिद की तोड़फोड़ की, गुंबदों की तोड़फोड़ की, मस्जिद के मेहराब को तोड़ा और वहाँ पर जितने दुकानदार थे, जितनी दुकानें थी, मकानात थे, उन सबको मकानात को भी तहस नहस किया और वहाँ के सामान उनके लूट लिए और सामान ख़राब किए. बारिश के दिनों के अंदर में वो लोग बेचारे मासूम बच्चे, औरतें सब बेघर हो गई. ये सब ये जो हुआ है तो ये हमारे महाराष्ट्र के अंदर में एक का, काला बदनुमा दाग है. इससे पहले ऐसा कभी नहीं हुआ है. महाराष्ट्र की तारीख में पहली मर्तबा ऐसा हुआ है कि किसी मस्जिद के अंदर में इस तरीके से हमला हुआ. हम गुजारिश करते हैं कि गवर्नर साहब से कि ये जिन जिन लोगों ने भी ये कार्रवाई की है, जिन्होंने भी ये आतंक फैलाया है, उन लोगों को सख्त से सख्त सज़ा दी जाए और ख़ास तौर से पुलिस डिपार्टमेंट के जो ऑफिसर हैं उनको जो है तो वहाँ से ट्रांसफ़र किया जाए, उनको निलंबित किया जाए, क्यों ताकि दोबारा ऐसे महाराष्ट्र के अंदर में ये ऐसी हरकतें होने ना पाए.
और ये ये मुल्क जो है तो मुल्क अमन और सलामती का मुल्क है. यहाँ पर हर समाज, हर मुल्क, हर मज़हब के लोग अच्छे से रहते हैं और इन लोगों के साथ में अगर ऐसा होता रहा तो ये गलत होगा. इसलिए हमारी गुजारिश है कि गवर्नर साहब जो है तो ये इसके ऊपर में ध्यान दें और जो कसूरवार हैं उन लोगों को सख्त से सख्त सज़ा दी जाए.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.